नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे किसान ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे गुलटेकडीचे कांदा बाजार भाव. तर पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. तर बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी, कांदा आहे लोकल. तर उन्हाळा कांदा पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये बघायला मिळत असून आवक आलेली आहे आठ हजार सातशे शेहेचाळीस क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात आहे उन्हाळ कांद्याला. तर कमीत कमी दर पाचशे रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे पुणे गुलटेकडीमध्ये अकराशे रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर पुणे गुलटेकडीत सतराशे रुपये क्विंटल कांदा विकला. तर हे होते पुणेचे कांदा बाजार भाव.